वैजापूर तालुक्यातील टाकळी सागज माळीसागज रस्ता क्रमांक 104 कडक पोलीस बंदोबस्तात सुरू. आज दिनांक 5 जून 2025 रोजी MDR क्रमांक 104 आगर सायगाव ते काटेपिंपळगाव रोड वरील टाकळी सागज माळीसागज रोडवरील कराळे वस्ती जवळ तथा माळीसागज चौफुलीजवळील गाडेकर वस्ती अतिक्रमण हटाव मोहीम राबवून सदरील ठिकाणच्या रस्त्याच्या दोन्ही बाजूने गटर नाला खोदून व वस्ती शेतात जाण्याकरता प्रशासनाकडून नळ्या टाकून देऊन अतिक्रमण हटवणे कडक पोलीस बंदोबस्तात काम सुरू झाले व उद्या पूर्णकडे पूर्णतः पार पडेल अशाच प्रकारचा बंदोबस्त असेल. सदरील शेतात साचणारे पावसाचे पाणी व चौफुलीपासून दक्षिणेकडे ओढ्याला लावलेले जाईल असे प्रशासनाकडून कठोर कारवाई करून प्रलंबित रखडलेला रस्ता त्वरित करण्याची विनंती शेतकरी वर्गातून होताना दिसते आहे. त्याबद्दल सर्व ग्रामस्थ टाकळी सागज व ग्रामस्थ मळीसागज यांच्या वतीने PWD अधिकारी रोडगे सर टीम व विरगाव पोलीस यांचे संरक्षण तसेच प्रलंबित असणारी कारवाई उद्या तत्काळ पूर्ण होईल असं आश्वासन प्रशासनाने दिले. ANK news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे.
नाही ना, मग तळ्याचं नाव घ्यायचं नाही ना.
म्हणून आम्हाला कोण बोलत?
मग आता इथून होणार आहे, इकडे एखादे फूट इकडे तिकडे होऊ शकतो जास्त.
होऊ दे ना, आम्हाला ते मान्य आहे ना.
म्हणणं नाही ना काय तुम्हाला?
म्हणजे डायरेक्ट इकडे चाललं ना सर्व.
किती चालले आणि मागे वाचू लागले त्याचं काय मग?
माग वाचू लागलं म्हणजे तुम्ही तिथून नीट पाय पाठीमागे गेली तुम्ही आहे ते तिथपर्यंत बरोबर झालं.
पहिलं पण वाचलेलं.
तुम्ही काय केलं?
असं आहे की आपण जे सीबीचं सेंटर काढलेलं होतं त्यावेळेस पण तेवढंच काढलेलं होतं फक्त.